नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहे काढाई चिकन आणि घरच्या घरी रोटी आणि थोडीशी करी. चला तर मग सुरुवात करूया. इथं पावशेर चिकन घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं आपण नमक घ्यायचं आहे, अगदी थोडीशी हळदही त्यामध्ये वापरायची आहे. बघू शकता इथे मी चिकन घेतलेलं आहे पावशेर, त्यामध्ये थोडंसं नमक टाकलेलं आहे आणि अगदी थोडीशी हळद टाकून मी त्याला एकजीव करणार आहे. तुम्ही जर तुमच्या घरी जर लहान मुलं नसेल तुम्ही ते गरम मसाल्याचा वापर केला तरी चालेल. छान असं एकजीव करून घ्या. इथं बघू शकता इथे मी कसं एकजीव केलेलं आहे आणि इथे कढई घेतलेलं आहे. छान असं कढई गरम झालेली आहे आणि आपण कढईमध्ये तेल ओतणार आहे आणि आपण पूर्ण चिकन हे कढईमध्ये शिजवायचं आहे, म्हणून याला काढाई चिकन असंही म्हणतात. बघू शकता इथे. आणि इथे मी आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. तुम्ही घरच्या घरी काय करायचं, लसूण आणि आलं छान असं भाजून मिक्सरला जरी पेस्ट करून घेतली तरी चालेल, पण घाई गडबडीत कधी कधी ह्या पेस्ट जरी वापरल्या तरी चालतील. मग आता मग आपली आलं लसणाची थोडीशी पेस्ट भाजून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण थोडंसं जिऱ्याची पावडर टाकणार आहे. जिऱ्याची पावडर घरी तुम्ही करू शकता किंवा विकत जरी आणली तरी चालेल. मी ते जिऱ्याची पावडर घरीच केलेली आहे आणि ती थोडीशी टाकून घेतलेली आहे आणि तिला छान असं मी परतून घेणार आहे. आणि तेल थोडंसं जास्तच घ्यायचं आहे, कारण तेलामध्ये चिकन छान शिजतं आणि टेस्टही वेगळीच लागते, म्हणून मी थोडंसं तेल जास्त घेतले आणि ह्यातलं थोडंसं तेल आपण ग्रेव्हीसाठी वापरणार आहे. बघा मी मगाच्या ह्या चिकनला मीठ आणि हळद लावून घेतले तर ते चिकन यामध्ये ओतलेलं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता इथं लगेच तर 1-2 मिनिटामध्ये त्याचा कलरही चेंज होईल आणि लगेच पटकन शिजेल. पण छान असं आपल्याला चिकन भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. अगदी गॅस मोठा ठेवायचा आहे सुरुवातीला आणि नंतर थोड्या वेळाने चिकन थोडंसं भाजल्यानंतर आपण थोडंसं पाणी सुटायला लागलं की आपण गॅस कमी करून ठेवायचा आहे. त्यामध्ये अगदी थोडासाच म्हणजे 1 चमचाभर किंवा अर्धा चमचा सुहाना मसाल्याचा वापर करा. बघू शकता इथे आपलं चिकन शिजलेलं आहे पूर्ण. बघा इथे उलताना त्याच्यातनं पूर्ण असे 2 तुकडे होतात, असं चिकन आपलं शिजलेलं आहे बघू शकता इथे. आणि छान असं फ्राय करून झालेलं आहे आपलं चिकन. आता यामध्ये काय करायचं आहे, अजून मी थोडंसं कमी गॅस करून ठेवलेला आहे. आता बघा पूर्ण असं थोडंसं चिकन भाजलेलं आहे बऱ्यापैकी आणि कमी गॅस केलेला आहे. आता यामध्ये तेल शिल्लक जे राहिले त्याचं काय करायचं आहे, तेल एका बाजूला काढून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं तेल काढून घेतलेलं आहे. तर ग्रेव्हीसाठी यामध्ये थोडंसं अगदी थोडंसं तेल मी ठेवलेलं आहे, जास्त तेल नाही आहे. मी बाकीचं सगळं तेल यामध्ये काढून घेतलेलं आहे बघू शकता इथे. आणि यामध्ये काय केलेलं आहे, आता गरम पाणी उकळलेलं पाणी जे असतं ना ते तुम्हाला जेवढं चिकनचं सूप हवं आहे तेवढं तुम्ही इथं पाणी ओतायचं आहे. मी बघा इथं साधारण 2 ते 3 वाट्या पाणी ओतलेलं आहे आणि छान अशी उकळी आली आहे, कारण गरम पाण्याचे पटकन उकळी येते आणि गॅस कमी करून ठेवायचा आहे. आणि इथं मगाशी जे तेल वापरलं ना आपण चिकनला ते तेल आहे, त्यामध्ये आपण काय केलेलं आहे, ही ग्रेव्ही टाकलेली आहे. ही पेस्ट बनवायची कशी, तर काय करायचं आहे, गॅसवर किंवा ओव्हनमध्ये तुम्ही किंवा चुलीमध्ये काय करायचं आहे, 2 कांदे 1 टोमॅटो छान असं भाजून घ्यायचं आहे. इथे मी लसणाच्या कुड्यासुद्धा भाजून घेतलेल्या आहेत आणि शेंगदाणे पूर्ण खरपूस भाजून त्याची फोल काढून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याच्या ऐवजी तुम्ही काजू जरी वापरले चालतील आणि हे छान असे मिक्सरला बारीक पेस्ट करून वापरायचे आहे. इथे खोबऱ्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. बघू शकता इथे आपली पेस्ट छानपैकी बऱ्यापैकी भाजत आलेली आहे. आणि काय करायचं, पेस्ट भाजली की त्यामध्ये आपण लागेल तेवढी चटणी म्हणजे 2 चमचे चटणीचा वापर केलेला आहे. हा कांदा लसूण मसाला आहे माझा.
आणि इथं तुम्ही कोणताही टाईपचा गरम मसाला, मी इथं सुहाना गरम मसाला यूज केलेला आहे किंवा तुम्ही चिकन मसाला जरी वापरला तरी चालेल इथे. आणि एकजीव करून घ्यायचं आहे. आणि मग ते काय करायचं आहे, चिकनचं सूप 2 पळी वापरायचं आहे. तुम्ही चिकनचं सूपच वापरा, दुसरं काही वापरू नका, टेस्ट खूप छान येते त्यासाठी. आणि छान असं आपली ग्रेव्ही उकळी येऊन द्यायची आहे. इथं तेल सुटायला समजा की आपली ग्रेव्ही तयार झाली आहे. बघू शकता इथं आपली ग्रेव्ही छान अशी उकळी आलेली आहे. आणि चवीपुरतं अगदी थोडंसं नमक टाकून घ्यायचं, कारण ऑलरेडी सूपमध्ये नमक असतं. मी यातली थोडीशी ग्रेव्ही साईडला काढणार आहे. तुम्ही वाटीमध्ये काढा किंवा डायरेक्ट तुम्ही चिकन जिथं शिजवलं आहे त्यामध्ये घातलं तरी चालेल. मी तर 1.5 चमचा मी ग्रेव्ही ॲज it is अशी उचलून त्यामध्ये घालणार आहे. त्यातून मी चिकनचं थोडंसं सूप साईडला काढून घेतलेलं आहे ऑलरेडी. आणि जेवढी तुम्हाला आमटी हवी असते म्हणजे करी, त्या तेवढ्या ह्याच्यामध्ये तुम्ही ते ग्रेव्ही ॲड करायची आहे. बघा इथं मी काय केलं, चिकन डायरेक्ट उचलून इकडं आणलेलं आहे. तुम्ही थोडंसं चिकन जरी साईडला ठेवणार असाल तरी ठेवू शकता, बट मी थोडंसं चिकन साईडला ठेवून बाकी सगळं यामध्ये घातलेलं आहे. आणि छान अशी कोथिंबीर टाकून अगदी 2 ते 3 मिनिट छान असं झाकून शिजवणार आहे याला. बघा किती छान अशी उकळी आली. तुम्ही याला एक्स्ट्रा तुम्हाला तिखट जर हवं असेल तुम्ही यामध्ये टाकू शकता उकळी आल्यानंतर. फक्त मला एक्स्ट्रा तिखट नको आहे म्हणून मी डायरेक्ट कोथिंबीर टाकून त्याला गार्निशिंग केलेलं आहे, कारण आमच्या चिकनची बऱ्यापैकी जास्त तिखट कोण खात नाही, म्हणून मी 2 चमचा मी मगाशी तिखट टाकलं होतं. बघू शकता इथं आपलं ताट तयार झालेलं आहे. छान अशी कर्री केलेली आहे, सोबत भात आहे, कांदा, लिंबू, तोंडी लावण्यासाठी टोमॅटो हे आहे. आणि चिकन बघा, कढई चिकन मसाला इतका छान दिसतोय, वास तर खूप छान खमंग आलेला आहे. आणि रोट्या विचारूच नका, रोटी तर अगदी हॉटेलसारखी झालेली आहे. तुम्हाला जर ह्या रोटीची रेसिपी बघायची असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला पनीरची रेसिपी आहे तिथं तुम्हाला ती मिळून जाईल. मी लिंकही खाली देणार आहे. आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.